महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेची घोषणा करण्यात आली होती. या योजनेनुसार राज्यातील महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळणार आहेत. राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये राजकारण पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे सतरा ऑगस्ट रोजी आपल्या बँक खात्यात तीन हजार रुपये येणार असल्याने लाडक्या बहिणी देखील भावाच्या ओवाळणीची अपेक्षा ठेवून आहेत. मात्र आता सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला मोठा धक्का देत थेट लाडकी बहीण योजना थांबवण्याचा इशारा दिलाय. राज्यातील महायुती सरकारनं मोठा गाजावाजा करून जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला स्थगिती देण्याचा इशारा सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. नेमके हे सगळे प्रकरण काय आहे? सर्वोच्च न्यायालयात सुनावणीवेळी नेमकं काय घडलं? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वोच्च न्यायालयातील न्यायमूर्ती बी आर गवई आणि के व्ही विश्वनाथन यांच्या खंडपीठाने सुनावणीवेळी राज्यात सध्या चर्चेत असलेली माझी लाडकी बहीण योजनेला स्थगिती देण्याचा इशारा आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या या इशारामुळे राज्य सरकारचे धाबे दणाणले आहेत. पुण्यातील एक भूखंड बेकायदेशीरपणे ताब्यात घेऊनही संबंधित भूखंडाच्या मालकाला महाराष्ट्र राज्य सरकारने भरपाई दिली नसल्यामुळे संतप्त झालेल्या खंडपीठानं हा इशारा दिला आहे. हे नेमके प्रकरण काय आपण समजून घेऊया. एकोणीसशे पन्नासच्या दशकात टी एन गोदावर्मन यांनी पुण्यात चोवीस एकर जमीन विकत घेतली होती. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये राज्य सरकारनं ती जमीन ताब्यात घेतली. त्याविरोधात जमीन मालकाच्या वारसदारांना खटला दाखल केला आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत जाऊन शेवटी खटला जिंकला. त्यानंतर भरपाई अपेक्षित होती, मात्र ही जमीन संरक्षण संस्थेला देण्यात आली आहे अशी भूमिका राज्य सरकारनं घेतली. तर संबंधित संरक्षण संस्थेनंही हात वर केले. आमचा या वादाशी काही संबंध नाही, त्यामुळे आम्ही जागा सोडू शकत नाही अशी भूमिका संरक्षण संस्थेनं घेतली. शेवटी जमीन मालकानं मुंबई उच्च न्यायालयात धाव घेत आपल्याला पर्यायी जमीन मिळावी अशी विनंती केली. मात्र तब्बल दहा वर्ष पर्यायी जमीन संबंधित याचिकाकर्त्याला दिली गेली नाही. त्यामुळे उच्च न्यायालयाने तीव्र नाराजी व्यक्त केली होती. अखेर दोन हजार चारमध्ये पर्यायी जमीन देण्यात आली. प्रत्यक्षात ती जमीन वनक्षेत्रावरील होती, त्यामुळे पुन्हा पेच उभा राहिला. यावरून याआधीही न्यायालयाने राज्य सरकारवर ताशेरे ओढले होते. राज्य सरकारनं आर्थिक स्वरूपात भरपाई देण्याची तयारी दाखवली होती, मात्र त्यातही रेडी रेकनर आणि बाजारभाव असा घोळ घातला जात होता. त्यावरून न्यायालयाने सरकारला झापलं. संबंधित व्यक्तीला द्यावयाच्या मोबदल्याचा योग्य आकडा आम्हाला सांगा, राज्याच्या मुख्य सचिवांना या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करायला सांगा, नाहीतर सगळ्या लाडकी बहीण लाडका भाऊ सारख्या योजना बंद करू असं न्यायमूर्ती गवई यांनी सरकारी वकिलांना सुनावलं. जर आम्हाला नुकसान भरपाईची रक्कम वाजवी वाटली नाही तर आम्ही तुमच्या सर्व लाडकी बहीण लाडकी भाऊ सारख्या योजना बंद करण्याचे निर्देश देऊ. राष्ट्रहित असो वा जनहित असो, सर्व काही बंद केले जाईल. एकोणीसशे त्रेसष्ट पासून आजपर्यंत त्या जमिनीचा बेकायदेशीरपणे वापर केल्याबद्दल आम्ही नुकसान भरपाई देण्याचे निर्देश देऊ आणि नंतर जर तुम्हाला ती जमीन आता संपादन करायची असेल तर तुम्ही ती नवीन भूसंपादन कायद्यानुसार करू शकता.
मोबदल्याचा योग्य आकडा निश्चित करा. तुमच्या मुख्य सचिवांना मुख्यमंत्र्यांशी बोलण्यास सांगा, अन्यथा आम्ही त्या लाडकी बहीण लाडकी भाऊ सर्व योजना बंद करू, अशा शब्दात न्यायमूर्ती गवई यांनी सुनावले आहे. तसेच मागच्या सुनावणीवेळी देखील न्यायालयात गृहीत धरू नका, तुम्ही न्यायालयाच्या प्रत्येक आदेशाकडे चलता हे पद्धतीनं बघू शकत नाही. लाडकी बहीण योजनेसाठी तुमच्याकडे पुरेसे पैसे आहेत. मी आजचं वर्तमानपत्र वाचले, मोफत योजनांसाठी सर्व पैसे खर्च केले जात आहे, थोडे जमिनीच्या नुकसानीची भरपाई करण्यासाठी द्या, या शब्दांमध्ये सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकारला खडसावले होते. तुम्हाला काय वाटते, राज्य सरकारने भूखंड प्रकरणात भरपाई न दिल्यास सर्वोच्च न्यायालय खरंच लाडकी बहीण योजना बंद करेल का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा माहितीविषयक व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.